जन्म संसार बंधघ्नम स्वरूपानंददायकम निःश्रेय संप्रदम वंदे स्मृतगामी समावतो. जन्म मृत्यूस्वरूपी संसार बंधनाचा नाश करणाऱ्या, स्वरूपाचा आनंद देणाऱ्या, निःश्रेयस म्हणजेच मोक्ष देणाऱ्या अत्रिपुत्र दत्तात्रेयाला मी वंदन करतो. स्मरण करता क्षणीच धावून येणारा तो माझे रक्षण करो. अशा दत्तात्रेयांचे अक्षय निवासस्थान तपोभूमी म्हणजेच Girinar. येथे भगवान दत्तात्रेयांनी 12,000 वर्षे तप केले आणि आपल्या चिरंतन वास्तव्याने या पर्वत शिखरांच्या समूहाला पावन करून टाकले. दत्त ही इतकी प्राचीन देवता आहे की ऋग्वेदाच्या 5व्या मंडलाच्या 40व्या सूक्तात दत्तावताराशी संबंधित ऋचा आहेत. शिवपुराणात गिरनारचा उल्लेख रेवताचल असा आहे. हरिवंश पुराणात रैवतक असा आहे, तर स्कंदपुराणात रैवत, रैवताचल, कुमुद, उज्जयंत अशी गिरनारची नावे आढळतात. रेवताचल, कुमुद आणि उज्जयंत ही नावे अनुक्रमे त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याशी निगडीत आहेत असे मानले जाते. श्रीरामाचे तसेच पांडवांचेही वास्तव्य या पर्वताला झाल्याचे पुराणातून दाखले मिळतात. पुराणांमध्ये गिरनारचा उल्लेख श्वेताचल, श्वेतगिरी असा आढळतो. Girinar हा हिमालयापेक्षाही प्राचीन असल्याचा संदर्भ मिळतो. गिरनारचे मूळ नाव गिरिनारायण असे होते. ते हिमालय पर्वतांचा राजा त्यांचे मोठे सुपुत्र होते. प्राचीन काळी सर्व पर्वतांना पंख होते असे म्हणतात. त्यामुळे ते सर्वत्र उडू शकत होते. पण ते ज्या ठिकाणी बसत असत किंवा थांबत असत तिथे खाली असलेली जीवसृष्टी धोक्यात येत असे. त्यामुळे ही समस्या घेऊन सर्व चिंतित देव महादेवांकडे गेले. यावर महादेवांनी सर्व पर्वतांचे पंख छाटून टाकण्याचा आदेश दिला. ही बातमी गिरिनारायण यांच्या कानावर पडताच आपले पंख छाटले जाऊ नयेत म्हणून त्यांनी लपवण्यासाठी जागा शोधण्यास सुरुवात केली. त्या काळी गिरिनारायण ते सोमनाथ असा एक मोठा समुद्र होता आणि तेथे एक ब्रह्मतळे होते. त्या तळ्यामध्ये गिरिनारायण यांनी आपले शरीर लपवले आणि फक्त चेहऱ्याचा भाग वर ठेवला. तो भाग म्हणजे गुरुशिखरावरील पादुकांचे स्थान, म्हणजेच गिरनारवरील पादुका या गिरिनारायण यांच्या कपाळावरील स्थानाधर स्थित आहेत. पुढे जाऊन ज्यावेळेस शिवपार्वती विवाह होणार होता त्यावेळेस पार्वतीने आपले मोठे बंधू गिरिनारायण यांना विनंती केली की त्यांनी विवाहास उपस्थित राहावे. विवाह सोहळ्यात गिरिनारायण यांनी भगवान शंकरांना वरदान मागितले की त्यांचे पंख छाटले जाऊ नयेत, तसेच हिमालयावर जसे 33 कोटी देव वास करतात आणि तपस्वी, साधू, योगी, सिद्ध इत्यादींचे वास्तव्य असते तसेच माझ्याकडेही असावे. भगवान शंकरांनी तथास्तु म्हटल्यापासून 33 कोटी देवांचा गिरनारवर वास असतो असे अनेक सिद्ध पुरुष येथे तपात मग्न असतात.
त्यामुळे Girnar darshan आणि परिक्रमा केल्यास 33 कोटी देव आणि भगवान दत्तात्रेय यांची परिक्रमा केल्याचे पुण्य पदरात पडते. Girinar एक पवित्र आणि सिद्ध तीर्थस्थान आहे. कित्येक संतांना गिरनारवर दत्तप्रभूंनी साक्षात दर्शन दिले आहे. अनादिकालांपासून कित्येक सिद्धयोगी गिरनारच्या गुफांमध्ये साधना करत आहेत. बाबा किनाराम अघोरी, श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज, रघुनाथ निरंजन, नारायण महाराज, गोरक्षनाथ यांसारख्या संतांना आणि सिद्धांना दत्त महाराजांच्या प्रत्यक्ष दर्शनाचा लाभ झाला आहे. ही भूमी योगी, सिद्ध व महात्मे यांनी संपन्न आहे. म्हणूनच आजही अनेक जण गिरनार पर्वतावर त्यांच्या स्थानावर तपश्चर्याला बसलेले आढळून येतात. पांडवांनी येथे उग्र तपश्चर्या केली होती. वृकोदराने म्हणजे भीमाने हिडिंबेचे पाणीग्रहण येथेच केले. गौतम ऋषींनीसुद्धा याच पर्वतावर तपश्चर्या केली होती. त्याचप्रमाणे शंकराचार्य, रामानंद, गोरक्ष, अवघडनाथ आदी प्रसिद्ध सत्पुरुषांनी गिरनारवरच तपश्चर्या केली. स्वतः भगवान दत्तात्रेयही येथे तपश्चर्या करत असतात. शके 1775 साली गिरनार पर्वतावर गोमुख तीर्थाजवळ सेवादास नावाच्या योगी पुरुषांना Akkalakot स्वामी समर्थ महाराज भेटले होते. त्यांनी योगमार्गातील काही शंकाकुशंकाचे समाधान त्यांच्याकडून करवून घेतले होते. गिरनार पर्वताच्या अनेक शिखरांपैकी 5 प्रमुख शिखरे पुढीलप्रमाणे आहेत. अंबामाता, गोरक्षनाथ, अवघडनाथ, गुरु दत्तात्रय आणि कालिका. या आख्यायिकेनुसार भगवान दत्तात्रय हजारो वर्षे दत्त टुंकवर ध्यान लावून बसले होते. तेव्हा एकदा प्रजा दुष्काळाने हैराण झालेली असताना प्रजेची दया आल्याने अनुसया मातेने भगवान दत्तात्रेयांना ध्यानातून बाहेर काढण्यासाठी हाक मारली. तेव्हा भगवान दत्तात्रेयांच्या कमंडलू खाली पडून त्याचे 2 भाग झाले. एका स्थानातून गंगा व अवतरली, जे आज कमंडलू तीर्थ म्हणून प्रसिद्ध आहे. दुसऱ्या स्थानात अग्नी प्रकटला. इथे एक अखंड धुनी आहे. आजही ही धुनी दर सोमवारी सकाळी 6 ते 6:30च्या दरम्यान एका तासाकरिता प्रकट होते. तिथे असलेले साधू साधारण 5 ते 6 मन पिंपळाची काष्टे अग्निकुंडात रचून ठेवतात. बाकी कुठलाही ज्वालाग्रही पदार्थ तिथे नसतो, ना आग लावण्याची काही साधने. एका विशिष्ट क्षणी तिथे 2 पुरुष उंचीची स्वयंभू ज्वाला प्रकटते आणि अग्निरूपाने साक्षात दत्तप्रभूंचे दर्शन भाविकांना होते. येथील भस्म श्रद्धाळूंना प्रसाद म्हणून मिळतो. सिद्ध गोरक्षनाथ यांच्यावर सिद्धी सामर्थ्याचा अनुग्रह भगवान दत्तात्रेयांनी याच कमंडलू तीर्थाच्या ठिकाणी केला. कमंडलू तीर्थाच्या पुढेच 2 डोंगरावर माता रेणुका आणि माता अनुसया विराजमान आहेत. पुढे गोरक्षनाथांनी प्रार्थना केल्यावर गुरुशिखरावर त्यांना दत्तपादुकांचे दर्शन झाले. तिथे दत्तांनी त्यांना उन्मत्त पिशाच्चवत अशा दिगंबर भस्मचर्चित जटाजूटधारी स्वरूपात दर्शन दिले. गुरुपादुका या 10 बाय 12च्या जागेत आहेत. तिथेच बाजूला असलेली प्राचीन गणेश आणि हनुमानाची मूर्ती लक्ष वेधून घेते. चरणकमलांच्या मागे थोड्या खाली एक प्राचीन शिवलिंग आहे. येथे एक प्राचीन घंटा आहे. ती घंटा 3 वेळा आपल्या पूर्वजांची नावे एक एक करून घेत वाजवल्यानंतर सर्व पित्रे मुक्त होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. गिरनारच्या बाजूलाच दातार पर्वत असून तिथे पुढे नवनाथांचे ठाणे आहे. या पर्वतावर जाण्याचा रस्ता खूप अवघड आहे. दातार पर्वताच्या समोरच जोगिनीचा डोंगर आहे, जिथे जाण्यास आजही कोणी दजावत नाही. या जोगिनीच्या डोंगरावर एक गुफा असून तिथे एक शिवलिंग आहे. याच डोंगरावर 64 योगिन्यांचा वावर आहे. जुनागडकडून तेलठी म्हणजेच गिरनारच्या पायथ्याशी जाताना उजव्या बाजूस पुराण प्रसिद्ध व अत्यंत पवित्र दामोदर कुंड लागते. हिंदूच्या अंत्यसंस्कारानंतर मृतदेहाच्या अस्थी आणि रक्षा येथे विसर्जन केल्यास मृत व्यक्तीस मोक्ष मिळतो अशी मान्यता आहे. तिथेच दामोदर हरी मंदिर असून त्यांची स्थापना श्रीकृष्णाच्या रातवाने केली असे म्हणतात. पारंपरिक श्रद्धेनुसार सुमारे 12,000 वर्षांपासून गिरिनारायण समुदाय येथे राहत असून दामोदरजी हे गिरिनारायण ब्राह्मण समाजाचे इष्टदेव आहेत. दामोदर कुंडापासूनच जवळ मुचकुंद गुफा आहे. पूर्ण काळात मुचकुंद नावाच्या राजाने देवदानव युद्धात अतुलनीय अविश्रांत अविरत पराक्रम गाजवून देवांना विजय मिळवून दिला. देवांनी राजाची प्रशंसा करत त्याला वर मागण्यास सांगितले असता राजाने विना अडथळा निद्रेचा वर मागितला. तसेच जो कोणी त्याची निद्रा भंग करेल त्याच्याकडे राजाने पाहिल्यास तो भस्मसात होईल असाही वर मागून घेतला. तर गिरनार जवळच असलेल्या गुफेत राजा निद्राधीन झाला. पुढे महाभारत काळात जेव्हा कालयवन नावाचा राक्षस श्रीकृष्णावर चाल करून आला तेव्हा श्रीकृष्णाने चतुराईने त्याला निद्राधीन मुचकुंद ऋषींच्या समोर नेले. कालयवनाने आपल्याला कुठल्याही युद्धात मृत्यू येणार नाही असा वर प्राप्त केला होता. त्यामुळे उन्मत्त झालेल्या त्याने मुचकुंद ऋषींना लात मारून जागे केले. यामुळे ऋषींची निद्रा भंग झाली. त्यांनी क्रोधाने कालयवनाकडे बघितले आणि मुचकुंद ऋषींच्या क्रोधाग्नीत कालयवन भस्मसात झाला. या गुहेत श्रीकृष्णाने नीलकंठ महादेव नावाने शिवलिंग स्थापन केले आणि तिथेच माता अन्नपूर्णेचेही स्थान आहे. जिथून गिरनार परिक्रमेचा प्रारंभ होतो ते म्हणजे भवनाथ मंदिर. येथे जवळच मृगीकुंड, भगवान महादेव मंदिर, लंबे हनुमान मंदिर अशी प्राचीन प्रेक्षणीय स्थळे आहेत. भवनाथ मंदिराच्या जवळच महाशिवरात्रीची 5 दिवसीय मोठी जत्रा भरते, जिथे 10 ते 12 लाख लोक जमा होतात. अशी आख्यायिका आहे की स्वतः भगवान शिव येथे मृगीकुंडात स्नानास येतात.
मृगीकुंडात जेव्हा सर्व नागासाधू स्नान करण्यास उतरतात तेव्हा त्या साधूंमध्ये एक साधू असा असतो जो डुबकी मारल्यावर बाहेर येत नाही, अंतर्ज्ञान पावतो. तोच स्वयं शिव असतो. गिरनारच्या पायऱ्या चढायला सुरुवात केल्यानंतर डावीकडे श्री भैरवाच्या मूर्तीचे दर्शन होते. त्यानंतर पुढे जाऊन वेलनाथ बाबा समाधी लागते. आणखी पुढे गेल्यावर श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये उल्लेख असलेल्या राजा भर्तृहरी आणि गोपीचंद यांची गुफा आहे. पुढे मालीपरब घाट येतो, तिथे श्रीरामांचे मंदिर आहे. आणखी पुढे गेल्यावर रानक मातेची शीळ आहे. पुढे प्रसूतीबाई देवीचे स्थान आहे. संतान प्राप्ती झाल्यावर त्याला घेऊन दर्शनाला येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. येथून थोडे पुढे गेल्यावर दत्तगुफा, संतोषी माता, काली माता, वरोडी माता, खेडियार माता अशी छोटी छोटी मंदिरे आहेत. बाजूला छोटी छोटी जैन मंदिरे देखील आहेत. त्यात 22वे तीर्थकर नेमिनाथ यांची गुफा आहे. थोडे पुढे गेल्यावर गौमुखी गंगा मंदिर लागते. त्याच्या बाजूने वर पर्वत चढल्यावर अंबाची टूक येते. 51 शक्तिपीठांपैकी हे देखील एक शक्तिपीठ आहे. दत्तदेवतेमुळे निर्माण झालेल्या दत्तक्षेत्रांपैकी एक म्हणजे Girinar. स्मृतगामी संचारी अशा दत्तप्रभूंचे प्रत्यक्ष दर्शन जिथे नक्की घडू शकते ते म्हणजे Girinar. Shri Gurudev Datt.